नांदगाव तालुक्यात अवकाळी पावसाचा तडाखा. काढणीला आलेला गहू, हरभरा भुईसपाट. कांदा पिकालाही फटका. नाशिकच्या नांदगावसह मनमाड, मोहेगाव, बेजगाव तसेच चांदवड तालुक्यातील पूर्व भागाला ऐन उन्हाळ्यात अवकाळी पावसाने गारपिटासह जोरदार तडाखा दिला. परिसरातील काढणीला आलेला गहू, हरभरा आडवा झाला. तर कांद्यासह रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. आधीच दुष्काळी परिस्थिती, त्यात अचानक आलेल्या पावसाने होत्याचे नव्हते केल्याने बळीराजा हवालदिल झाला आहे. पावसामुळे शेतात पाणी साचले आहे. तर काही ठिकाणी पूर आल्याचे दिसत आहे. अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे शेडनेटचे नुकसान झाल्याने भाजीपाला उत्पादकही संकटात सापडले आहेत. अजून पुढील दोन ते तीन दिवस पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.